नितपादस्पर्शं सर्ववेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरी योगिराजम. योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपेने, सद्गुरू नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने गुरुवर्य नारायणगिरी महाराजांची असणारी ही 15वी पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीच्या निमित्ताने सर्व भक्तगणांना निमंत्रण. 2 तारखेला 2 एप्रिल या दिवशी गंगागिरी गुरु नारायणगिरी महाराजांची पुण्यतिथी, 15वी पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीच्या निमित्ताने पुरणपोळ्यांचा, मांड्यांचा महाप्रसाद असणार आहे. सर्व भक्तगणांनी यावं. जास्तीत जास्त संख्येने, लाखोंच्या संख्येने लोक त्या ठिकाणी येतात आणि सर्वांना पुरणपोळ्यांचा, मांड्यांचा महाप्रसाद दिला जातो. मांडे करणाऱ्या, पुरणपोळ्या बनवणाऱ्या सर्व महिला भगिनी त्यांना सुद्धा मी धन्यवाद देईल. आपण खूप कष्ट घेता म्हणून अशा प्रकारचा महाप्रसाद आपण लोकांना, समाजाला देऊ शकतो. आपण सर्वांनी कार्यक्रमाकरता लवकर यावं. उन्हाळ्याचे दिवस आहेत, शक्यतो आपण 10 वाजेपर्यंत लवकर यावं, म्हणजे 10 वाजता कीर्तन सुरू होईल. 10 ते 12 गुरु नारायणगिरी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने कीर्तनाचा कार्यक्रम होईल आणि 12 नंतर महाप्रसादाच्या पंक्ती बसतील. आपण सर्वांनी गुरु नारायणगिरी महाराजांच्या पुण्यतिथीला यावं आणि अवश्य हा आनंद घ्यावा. महाराजांनी जीवनभर जे कार्य केलेलं आहे त्या कार्याचं स्मरण त्या निमित्ताने होत असतं. कारण गंगागिरी महाराजांची असणारी परंपरा, या परंपरेचा विस्तार कोणी केला असेल तर सद्गुरू गुरु नारायणगिरी महाराजांनी केला आणि दीर्घकाळ म्हणजे जवळजवळ 52-53 वर्ष ही बेटाची गादी गुरु नारायणगिरी महाराजांनी चालवली. त्यांची 15वी पुण्यतिथी आहे. मी पुन्हा आपल्याला निमंत्रित करतो, जास्तीत जास्त संख्येने आपण 2 तारखेला 2 एप्रिलला बेटामध्ये अवश्य या. धन्यवाद.